पंचायत समिती सदस्य पुष्परत्न नाना ठाकूर यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी करतोय. मी विनंती करतोय. त्याच्यानंतर प्रदीप पंढरीनाथ पाटील, चायनीज क्रीडा मंडळाचे अध्यक्ष, एक आधारस्तंभ म्हणता येईल प्रदीप पंढरीनाथ पाटील.
इथं इथं बसतो काय? इथं बसतो काय?
चायनीज कोपरचे उपस्थित होत आहेत.
नाव याच्यात व्हिडिओ करतो तो येत नव्हता. व्हिडिओ करतो तो इथं येत नव्हता म्हणून बोलतो.
आनंद फायरवर्क्सचे मालक या ठिकाणी उपस्थित होतात. मी त्यांना विनंती करतो आपण स्टेजमध्ये स्थान बनवायचं.
नाही का इथं बसे डॉक्टर ठेवतोय तो.
अनंत शिंदे, आनंद फायरवर्क्सचे मालक अनंत शिंदे या ठिकाणी उपस्थित होतात. मी त्यांना विनंती करतो आपण स्टेजमध्ये स्थान बनवायचं. रमाकांत पाटील यांना विनंती करतो आपण त्यांना स्टेजमध्ये स्थान बनवायचं आहे. धन्यवाद. आनंद फायरवर्क्सचे मालक आनंद शिंदे या ठिकाणी उपस्थित होतात. त्याच्यानंतर या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय तो प्रदीप पाटील यांचा. अनंत शिंदे या ठिकाणी उपस्थित झाले. आपल्याला जी फटाक्यांची आतषबाजी दिसते ती या अनंत फायरवर्क्सच्या मुळेच दिसते.
अस्मित दिसतंय का बघ का बंद करू?
त्याच्यानंतर यथोचित सन्मान होतोय प्रदीप पंढरीनाथ पाटील यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय. मंडळाच्या वतीनं मी विनंती करतोय सुनील सुधाकर ठाकूर यांना विनंती करतोय. समीर शांताराम ठाकूर यांना विनंती करतोय. प्रदीप पंढरीनाथ पाटील यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी करतात. समीर शांताराम ठाकूर यांना विनंती करतोय.
हा जिओच आहे.
यथोचित सन्मान या ठिकाणी सेल्फी घ्या जरा. यथोचित सन्मान या ठिकाणी समीरच्या शुभ हस्ते होतोय यथोचित सन्मान. धन्यवाद. त्याच्यानंतर मी अनंत फायरवर्क्सचे मालक आनंद शिंदे यांचा यथोचित सन्मान मी करत असतोय. मंडळाचे अध्यक्ष महादेव धर्माजी ठाकूर, महादेव धर्माजी ठाकूर यांना विनंती करतोय. अनंत फायरवर्क्सचे मालक अनंत शिंदे यांचा यथोचित सन्मान आपण करतोय. मंडळाचे अध्यक्ष महादेव धर्माजी ठाकूर यांच्या शुभ हस्ते, यांच्या शुभ हस्ते आपण करतोय यथोचित सन्मान, मान शाल, सन्मान चिन्ह या ठिकाणी देतोय.
लक्षात ठेवा, मैदान क्रमांक 1 साठी चालू सामना ओंकार वेश्वी जय हनुमान वाघोडे. हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी श्री गणेश कोठारभाट.
वर्सेस चौंडेश्वरी कडसुरे आपण तयार राहायचं आहे मैदान क्रमांक 1 साठी. मैदान क्रमांक 1 साठी चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणार सामना श्री गणेश कोठारभाट वर्सेस चौंडेश्वरी कडसुरे आपण तयार राहा मैदान क्रमांक 1 साठी. 2 वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जाखमाता चिखली वर्सेस गावदेवी मेढेखार आपण तयार राहायचं आहे. तर मैदान क्रमांक 3 वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणार सामना, अर्थात त्या ठिकाणी सामना संपलेला आहे. हजर व्हायचं आहे जय हनुमान सुतारपाडा वर्सेस जय हनुमान वडवली आपण मैदान क्रमांक 3 कडे चला. 3 वरील सामना संपलेला आहे. त्या ठिकाणी जय हनुमान सुतारपाडा जय हनुमान वडवली आपण त्वरितच मैदान क्रमांक 3 कडे चला. 2 साठी यापुढे होणार सामना जाखमाता चिखली गावदेवी मेढेखार आणि 1 साठी यापुढे होणार सामना श्री गणेश कोठारभाट वर्सेस चौंडेश्वरी कडसुरे आपण तयार राहा. मैदान क्रमांक 3 वर चालू सामना भैरवनाथ पेझारी वर्सेस झुंजार पोयनाड या सामन्यामध्ये भैरवनाथ पेझारी या संघ 2 गुणांना विजय झाला. विजय संघाचं अभिनंदन. चला 3 साठी हजर व्हायचं आहे मैदान क्रमांक 3 साठी जय हनुमान सुतारपाडा वर्सेस जय हनुमान वडवली या दोन्ही संघांना मैदान क्रमांक 3 चा ताबा घ्यायचा आहे. प्लीज दोनही संघ विनंती करतोय आपण लगेच अगदी 2 मिनिटाच्या आतमध्ये मैदान क्रमांक 3 वर यायचं आहे. 1 वरील सामना संपल्यानंतर पहा आम्ही वारंवार या ठिकाणी सूचना देतो आपल्याला. 1 वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी श्री गणेश कोठारभाट वर्सेस चौंडेश्वरी कडसुरे आपण तयार राहायचं आहे. तर 2 वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जाखमाता चिखली वर्सेस गावदेवी मेढेखार आपण तयार राहायचं आहे. अशा 6च्या 6 संघांना मात्र तयार राहायचं आहे. चला 3 साठी जय हनुमान सुतारपाडा जय हनुमान वडवली दोनही संघ आपण मैदान क्रमांक 3 चा ताबा घ्या.
ग्राउंड 3 वर जय हनुमान सुतारपाडा जय हनुमान वडवली चला लवकर. तसेच ग्राउंड नंबर 1 वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना श्री गणेश कोठारभाट चोंडेश्वर कडसुरे. तसेच ग्राउंड नंबर 2 वर होणारा सामना जाखमाता चिखली गावदेवी वेडेखार. या चारही संघाच्या संघनायकाने आपले संघ तयार ठेवायचे. ग्राउंड नंबर 3 वर जय हनुमान सुतारपाडा जय हनुमान वडवली दोन्ही संघ उपस्थित होत आहे. पंचांना विनंती करतो आपण दोन्ही सामने लगेच सुरू करायचे. जय हनुमान सुतारपाडा जय हनुमान वडवली चला लवकर.
मी पुन्हा एकदा सर्वच्या सर्व संघांना विनंती करतो, कुठल्याही प्रकारचा विलंब न लावता आपण लगेचच ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. आपण खूप त्रास दिलात आम्हाला, याच्यापुढे कुठल्याही प्रकारची विश्रांती न देता तुम्हाला आम्ही लगेचच खेळवणार आहोत. ग्राउंड नंबर 1 वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणार सामना श्री गणेश कोठार भाट विरुद्ध तोंडेश्वर कडसुरे. ग्राउंड नंबर 2 वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणार सामना जाखमाता चिखली गावदेवी मेढेकर. हे दोन्ही संघ तयार.
आमच्या मंडळाकरता आताच आलेली देणगी आहे राजेंद्र त्र्यंबक पाटील पळी, राजेंद्र त्र्यंबक पाटील पळी यांच्याकडून 1000 रुपये. कैलासवासी नाना शांताराम ठाकूर Kopar, कैलासवासी नाना शांताराम ठाकूर Kopar यांच्या स्मरणार्थ त्यांची पत्नी श्रीमती पुष्पलता नाना ठाकूर यांच्याकडून 500 रुपये. श्री राजेंद्र त्र्यंबक पाटील पळी यांच्याकडून 1001 रुपये. मंडळ त्यांचं आभारी आहे.
हॅलो, खरोखरच रंगतदार असे सामने इथे पाहायला मिळतात रसिक प्रेक्षकांना.
या ठिकाणी एक मान्यवर उपस्थित होत आहेत. ग्रुप ग्रामपंचायत कामार्लेचे नवनिर्वाचित सदस्य श्री रोशन रमेश पाटील सुतारपाडा आल्याची चाहूल लागते, मी त्यांना विनंती करतोय. ग्रुप ग्रामपंचायत कामार्ले यांचे नवनिर्वाचित सदस्य श्री रोशन रमेश पाटील सुतारपाडा यांची आल्याची चाहूल लागते, त्यांना विनंती करतोय आपण स्टेजमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. मी रोशनला विनंती करतो, रोशन आपल्या सहकारी मित्रांना घेऊन यायचं आहे या ठिकाणी. रोशन रमेश पाटील सुतारपाडा नवनिर्वाचित सदस्य या ठिकाणी उपस्थित झाले, मी त्यांना विनंती करतो आपण स्टेजमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं. ग्रुप ग्रामपंचायत कामार्लेचे नवनिर्वाचित सदस्य श्री रोशन रमेश पाटील सुतारपाडा यांचं या ठिकाणी शुभागमन झालंय, त्यांना विनंती करतो आपण स्टेजमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं. धन्यवाद, धन्यवाद.
हॅलो, खरोखरच सुंदर असं इथे तिन्ही क्रीडांगण आपल्याला पाहायला मिळतात सर्व रसिक प्रेक्षकांना आणि महिलांना. पण मित्र हो, वेळेचं बंधन एक खूप महत्वाचं आहे, तर वेळ पाळली तर.